राष्ट्रीय महामार्गावर बंद पडलेल्या ट्रकला भरधाव इनोव्हाची भीषण धडक. कारमधील दोन महिला जागीच ठार तर तीन जण जखमी. पाचवडनजीक झाला भीषण अपघात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर पाचवड तालुका वाईगावच्या हद्दीत बंद पडलेल्या ट्रकला भरधाव इनोव्हा कारने पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात कारमधील दोन महिला जागीच ठार झाल्या तर तीन जण जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातग्रस्त कार साताराहून पुण्याकडे निघाली होती. ही घटना आज सकाळी 10च्या दरम्यान घडली. सलमा मोमीन आणि वहिदा शेख अशी मृत महिलांची नावे आहेत, तर फैजल मोमीन, बशीर मोमीन, इरफान मोमीन सातारा अशी जखमींची नावे आहेत. कार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्यामुळे भरधाव कार रस्त्यात बंद पडलेल्या ट्रकला पाठीमागून जोराने धडकली. अपघातात इनोव्हा कारचा चक्काचूर झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच भुईंज पोलिसांनी जखमींना कारमधून बाहेर काढून तात्काळ शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. या घटनेची नोंद भुईंज पोलीस ठाण्यात झाली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.